Great next morning मित्रांनो, आज आपण आलेलो आहे खोपोलीमध्ये आमचे great leader Vijayji Gaikwad sir, Mahendra Shirke sir आणि पगारे सर यांच्या माध्यमातून. आणि आज गायकवाड सरांनी आमचे सैनी सर आहेत त्यांना अमृतज्यूस दिलं होतं. ऍक्च्युली त्यांना काय रिझल्ट आला सर आपल्या तोंडून सांगतील. तर तुम्हाला अमृतज्यूस घ्यायच्या अगोदर काय त्रास होता, नंतर तुम्हाला काय रिझल्ट आला तर आमच्या लोकांना सांगा.
मला ऍक्च्युली काय आहे, मानमध्ये थोडा प्रॉब्लेम होता इकडे, असं मान दुखायची माझी आणि मी एक महिनाभर अमृतज्यूस घेतलं आणि त्याच्यानंतर आता थोडा बरं वाटतंय, म्हणजे पहिल्यापेक्षा काफी फरक पडलाय मला.
ओके सर, आपले बॉटल किती झाले?
माझे एकूण 3 बॉटल झाले आतापर्यंत.
3 बॉटल. आता जे तुम्हाला पेन होत होते म्हणजे शीर दबली होती का?
3. आता मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर मला बोलले की तुम्हाला इथे ना म्हणजे मानेमध्ये ना हाडकामध्ये थोडासा गॅप आलेला आहे, गॅप आलाय.
गॅप आलेला आहे.
हा, मी MRI वगैरे पण केलं, त्याच्यामध्ये समजलं की गॅप आलाय डॉक्टर बोलले.
ओके ओके, गॅप आलाय.
हा, मग ते बोलले की तुम्ही एक्सरसाइज वगैरे करा आणि औषध पण दिलं.
ओके, अच्छा, त्या औषधाने तुम्हाला फरक पडला होता?
मग नंतर मी ते जेव्हापर्यंत मी औषध खाल्लं तोपर्यंत फरक पडला, नंतर परत तो पेन सुरू होता.
तो पण पडायचा, परत दुखायला चालू होतं. मग हे बॉटल
आणि आता हे बॉटल जेव्हा चालू केले, आतापर्यंत 3 बॉटल संपले, तर आतापर्यंत तेवढा तसं त्रास होत नाही, म्हणजे जो पहिले व्हायचा ना तो त्रास होत नाही.
3 बॉटल. ओके, तुम्हाला किती टक्के रिझल्ट आला तरी?
म्हणजे काम तरी मला आता 60% रिझल्ट आलेला आहे त्याच्यावर.
60%.
येस,
मित्रांनो, फक्त 3 बॉटलमध्ये जो सरांना मानेचा त्रास होता, मान दुखत होती, शीर चोकअप झालेली, गॅप आला होता, फक्त 3 बॉटलमध्ये म्हणजे दीड महिन्यामध्ये 60% रिझल्ट आला. सर, तुम्ही 3 महिन्याचा कोर्स नक्की पूर्ण करणार?
या
तुम्हाला काय वाटतं, बाकीच्या लोकांनी घ्यायला पाहिजे?
हो, सगळ्यांनी हे केलं पाहिजे. हे ऍक्च्युली जामच याचा म्हणजे काय बोलतात ते अमृत ज्यूस म्हणजे अमृत ज्यूसच आहे एक प्रकारचा.
Very good sir, very good, thank you.